जेव्हा घरात कुठलीच भाजी नसते आणि काहीतरी चमचमीत असं हॉटेलसारखं आपल्याला खायचं असतं, अशा वेळेस तुम्ही ही भाजी फक्त दहा मिनिटात बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी तीन ते चार कांदे अशा पद्धतीने चिरून घेतलेत. तर एक तुम्हाला कसा चिरायचा ते कट करून दाखवते. तर कांदा आधी चिरून त्याचं साल काढून घेतल्यानंतर त्याचे दोन भाग करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने त्याला कट करायचं. नंतर याच्या पाकळ्या सगळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर एक एक पाकळी काढायची आणि बाजूला ठेवायची. तर इथे मी चार कांद्याचे अशा पद्धतीने काप करून घेतलेत, म्हणजे पाकळ्या तयार करून घेतल्यात. आता भाजी कशी बनवायची ते पाहूया. कढई गरम झालेली आहे, तर यामध्ये तेल घालायचंय. तर साधारण तीन टेबलस्पून मी तेल घातलंय. अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की दोन मी तमालपत्र घेतली आहे, ती तोडून घालायची आहे. तर तमालपत्र नसेल तरी काहीच हरकत नाही. थोडंसं याला परतून घेतलं की एक चमचाभर मी लसूण आल्याची पेस्ट घातली आहे. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन थोडंसं जाडसर मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. हे सगळं आता मिनिटभर परतून घ्यायचं आणि नंतर दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या होत्या त्या घालूया. मिरची थोडीशी बारीक चिरायची, म्हणजे कुठल्याही पदार्थामध्ये त्याचा खमंगपणा छान उतरतो, तिखटपणा छान उतरतो. आता मिरची इथे परतून झालेली आहे, तर आपण चिरून घेतलेला कांदा घालूया आणि याला आता एक दोन मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. फार गॅसची फ्लेम कमी किंवा जास्तही ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरच हा कांदा परतायचा आहे. तर या भाजीसाठी साहित्य खूप मोजकं लागतं. एखादं नसेल साहित्य तरी काहीच हरकत नाही, तरीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर आता कांद्याला अधूनमधून हलवून घ्यायचंय. फार याला आपल्याला तांबूस रंगावर परतायचं नाही. एक दोन ते तीन मिनिट परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवूया, म्हणजे हा कांदा थोडासा सॉफ्ट मऊ होतो. तर एक मिनिटासाठी मी यावर झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढूया आणि इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन त्याला अगदी बारीक चिरून घेतलं होतं. तर यासाठी आपल्याला टोमॅटो बारीकच पाहिजेत. तुम्ही हवं तर मिक्सरमधून याची प्युरी करून घेऊ शकता किंवा किसणीवर टोमॅटो किसून घेतला तरी चालेल. तर आता या टोमॅटोसोबत हा कांदा आपल्याला पुन्हा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत परतायचे. यामध्ये आता सुके मसाले घालूया. पाव चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पूड, एक मोठा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. चवीनुसार मीठ घालून आता हे सगळं परत आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय.
आता मसाला व्यवस्थित परतून झालाय. कडेने याला हलकंसं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर यामध्ये आपण आता या रेसिपीतलं मुख्य साहित्य घालूया आणि ते म्हणजे आपल्या घरच्या दुधावरची साय. तर इथे मी दुधावरची साय अर्धी वाटी घेतली आहे. याला छान फेटून घ्यायचं. साय घातली म्हणजे ही भाजी खायला एकदम क्रीमी लागते आणि रेस्टॉरंटमध्ये जशा भाज्या मिळतात त्याप्रमाणेच याला चव येते. तर आता छान सगळं मिक्स करून घ्यायचंय. बऱ्याच वेळेस मी घरी कोणी अचानक पाहुणे आले तर ही अशीच भाजी बनवते. तर आता इथे मी सगळं मिक्स करून घेतलंय. आता एक मिनिटासाठीच यावर झाकण ठेवूया. तर आता एक मिनिट झालेला आहे, आपली भाजी तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. तर अगदी जवळून तुम्हाला दाखवते, कडेने याला छान तेल सुटलंय आणि दिसायलाच खूप भारी दिसतीये. तर अशा पद्धतीने कांदा आणि साईचा वापर करून एकदा भाजी अवश्य करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.